कारण का त्या मठामध्ये कोण यायचं जायचं हे आम्हाला सगळ्यांना व्यवस्थित माहिती आहे. कोण किती जवळ होतं हेही आम्हाला व्यवस्थित जायचं आहे. त्याच्यामुळे ते त्यांचं पिक्चर आहे, ते प्रोड्युसर, डायरेक्टर, रायटर, गीतकार, संगीतकार, गायक सगळे आहेत. त्यामुळे आपल्याला काय, आपण तो पिक्चरच बघत नाही तर बघा करायचं काय ते पिक्चरबद्दल.
ठीक.
सर, अजित पवारांच्या
सर, आज अजित पवारांचा वाढदिवस आहे, तर लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी त्यांनी अनेक ठिकाणी मेळावे घेतलेले आहेत.
झाला तो प्रश्न.
नाही नाही नाही,
पारनेर, श्रीगोंदा.
गुलाबी गुलाबी.
त्यांनी योजनेचं नावच बदललं ना. महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही त्यांनी माझी लाडकी बहीण योजना करून टाकली. म्हणजे ते स्वतः म्हणजे हे अजित पवारांची सवय आहे की मी करेन तेच. आता योजना काय पास झाली? माझी लाडकी बहीण, बरोबर आहे. मग आपलं काय ना, मुख्यमंत्री लाडकी बहीण, ही माझी लाडकी बहीण कुठून आणली योजना?
लाडके भाई.
नवीन योजना काढतायत की काय परत 1,500ची? बारामतीमधनं सिग्नल आले असतील की 1,500ने काय होत नाही महाराष्ट्रात, 3,000 करा तर करतील. त्यांना काय पैसेच वाटायचे, त्यांचे कुठे वाटायचे, जनतेकडनं घ्यायचे आणि वाटून टाकायचे.
अनेक ठिकाणी भावी मुख्यमंत्री असे केक कापले बॅनर.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. त्यांच्यात स्पर्धा आहे ती चांगली आहे.
सर, ह्या
सर, कळव्याला
सर, तुमच्या मतदारसंघात
सवलतींमुळे
संघात दहीहंडी कळव्याला होतीये.
पहिल्यांदा दहीहंडी जी आहे.
आज दहीहंडी खूप लागतात, पहिल्यांदा जी चर्चा होते.
सर, ह्या सवलतींमुळे कुठेतरी तरुण वर्ग एक आळशी बनेल किंवा काम करण्याची त्याची प्रवृत्ती ती कमी होईल असं वाटत नाही का? ह्या अतिरेक नाही होत योजनांचा?
मतं विकत घेण्यासाठी हे स्वतःचे केस काढून टकलं करून पण फिरायला कमी नाही करणार. मतं पाहिजे, किसी भी कीमत पे हमें वोट चाहिए. त्याच्यामुळे याला फार महत्व देण्याचं काय कारण नाही. लोकांना सगळं कळतं आणि खास करून तरुण पोरांना तर सगळंच कळतं.
पुन्हा शरद पवार, अमित शहा.
तुमचे इतके कारखाने गुजरातला गेले तेव्हा तुम्हाला कधी वाटलं नाही की तरुणांच्या नोकऱ्या जात आहेत? इतक्या IT industries बंद पडल्या, तुम्हाला वाटलं नाही कधी हे असं घडतंय आणि याच्यामुळे नोकऱ्या जात आहेत? मुंबईमध्ये कॉन्ट्रॅक्टच्या कंपन्या ज्यांना तुम्ही रस्त्याची कामं दिली आहेत, हॉस्पिटलची कामं दिली आहेत, त्यांचे कर्मचारी तपासून बघा, 31% मराठी माणसं आहेत. बाकी सगळे कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि गुजरातचे आहेत. कारण का मोठे सगळे कॉन्ट्रॅक्टर हैदराबादहून आले, मोठे सगळे कॉन्ट्रॅक्टर गुजरातहून आले. मराठी माणसाला मुंबईतनं खतम करण्याचा डाव आहे, खतम. आणि हे पुराव्यासकट मी सिद्ध करून जाऊ शकतो. हे मला काल डाटा मुंबईच्या इंजिनियर्सनी आणून दिलेला आहे. मराठी माणसाला काही वर्षाने हद्दपार करून टाकतील, हद्दपार. आधीच चालू आहे, नॉनव्हेज खाणाऱ्यांना प्रवेश नाही, नॉनव्हेज खाणार असाल तर राहू देणार नाही. दक्षिण मुंबईत तर अजून 10-15 वर्षांनी औषधाला सापडणार नाही मराठी माणूस. ज्या दक्षिण मुंबईवरती मराठी माणसाचं वर्चस्व होतं, संपलं.
आमचा म्हणजे परळला, लालबागला, पार शिवडीपर्यंत राहणारा मराठी माणूस, पार ताडदेवपर्यंत राहणारा माणूस हा आता बोरिवली, दहिसर, विरार इथे फेकला गेला. आपण कधीच बघितलं नाही त्याच्याकडे वळून. आता तिथे जिथे चाळी होत्या तिथे 40-40, 50-50 आपण बघितलं की आपली टोपी खाली पडेल अशी परिस्थिती होते. गरीब माणसाला स्थानच नाही आता मुंबईत.
सर, 58 वर्षांनंतर.
सर, पुण्यानंतर वरली आणि आता मुलुंडमध्ये हिट अँड रन, त्यात होर्डिंगवरून दोन रिक्षांना धडक दिली, त्यामध्ये 4 जण हे गंभीर जखमी आहेत.
Hit and run basically road safety नावाचा प्रकारच महाराष्ट्रात नाही. कारण का ह्या एकेकाच्या बंदोबस्ताला 800-800 पोलीस आहेत, 800-800 पोलीस काय करणार? पोलीस तरी बिचारे काय करणार? आपण सगळं पोलिसांच्या डोक्यावर पडतो, पोलीस करणार काय? पोलीस कंप्लेंट घेतात, काय करणार पोलीस? हतबल आहेत. फोन येतो, जितेंद्र आव्हाडचं नाव घ्या, टाका त्याच्यात. काय हिंमत आहे आमच्या इन्स्पेक्टरची? इन्स्पेक्टरला निरोप येतो, नाव घे नाही तर खुर्ची सोड. हे असं 15 वर्ष आम्ही राज्यकर्ते होतो, त्याच्या आधीही आम्ही राज्यकर्ते होतो. आम्हाला नाही वाटत आमचा गृहमंत्री कधी असा दम देत असेल, कधीच नाही. ह्यांच्या म्हणजे काय आता सांगायचं, ह्यांचे PA phone करतात, याला MPDA लावा, त्यांना MPDA लावा, त्याला MPDA लावा. PA कार्यकर्ते त्यांच्या सगळ्या चोऱ्या माऱ्या 307 302 सगळं लपवलं जातं. अर्थात याच्यात पोलिसांची पण चूक आहे की जेव्हा एखाद्या माणसाचा मुर्दा पडलेला असतो तेव्हा तुम्ही या गोष्टी लपवता कसं काय? तुम्ही इन्क्वायरीमध्ये ट्रान्सपरन्सी का ठेवत नाही? फॉरेन बँकेत कोणाकोणाचे पैसे गेले तुम्ही शोधत का नाही? जेव्हा तुम्ही एका गुन्ह्याचा तपास करता तेव्हा सर्वत्र तो तपास का नाही होत? आणि मग एक मगरुरी येते, कितीही काही केलं तरी माझं नावच येऊ शकत नाही. मग करा दुसरा, करा तिसरा, करा चौथा, हाय आपल्याला राजकीय आशीर्वाद.
पण कुठेतरी हे थांबलं पाहिजे का?
हे थांबलंच पाहिजे. क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स हे चुकीचंच आहे. तुम्ही कोणाची खरूज काढू नका आणि दुसऱ्याला खरूज काढायला देऊ नका.
आम्हाला आया बहिणीवरनं शिव्या घालतात ट्रोलिंग करताना, आणि फटके पडले की मग म्हणतात अरे मारलं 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 मारलं. करू नका ना. आमच्या आया बहिणी काय रस्त्यावर पडले काय? आमच्या पोरींबद्दल वाटेल ते लिहायचं, आमची पोरगी काय रस्त्यावर पडली काय? आणि ठोकून काढा काय ठोकायला काय आम्ही काय नामर्दाची अवलाद आहे काय? काय भाषा आहे ही? महाराष्ट्र राज्यामध्ये मंत्रिमंडळातला एक मंत्री म्हणतो ठोकून काढा, आणि ज्याच्या हातात पोलीस आहेत, याचा अर्थ काय समजायचा? मी तो उद्या चिलखत विकत घेतोय. चिलखत आणि काय असतं ते हेल्मेट, जिरेटोप, तेच घालून फिरणार उद्या ठाण्यामध्ये. ते असतं ना इथे काहीतरी ते नाही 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 काय असतं ना इथे ते शिवाजी महाराजांच्या काळातलं ते सगळं लावावं लागेल आता.
कवच.
काय माहित कुठं तलवारी बिलवारी येतील. चिलखत नाही, चिलखत आलं छातीवर.
ठीक आहे, चला, thank you.
फक्त मांड्यांना काय लावायचं अजून मिळालं नाही. ते क्रिकेटमध्ये काहीतरी लावतात ना,
इकडे टाक.
हा क्रिकेटमध्ये काय साईड पॅड, नंतर इथे पण काय असतं पॅड असतं, तेच घालून फिरावं लागेल आता.
Side pad.
उद्या हॉकी बिकीनी मारलं तर हे वाचवावं लागेल ना.
म्हणजे सर, ह्याचा अर्थ गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना मोकळीक दिली आहे का?
हे इतके इतके हे इतके पिसाळले आहेत. लोकसभेच्या निवडणुकानंतर जनतेने जो फटका मारलाय तो त्यांच्या इतका वर्मी बसलाय की त्यांचा तोलच गेलाय. एखाद्याने असं बोलणं की ठोकून काढा, ही काय भाषा आहे का महाराष्ट्रात? महाराष्ट्राच्या राजकारणात असं कधी घडलंय का? म्हणजे ह्याच्या पुढे आम्हाला समजतंय की कुठलाही गुन्हा झाला की पोलीस म्हणणार तुम्ही नाही, त्यांनी मारलं नाही, तुम्हीच मारलं, स्वतः गेलात त्यांना मारायला, हसं करून घेत आहेत आणि पोलीसही स्वतःच करून हसं करून घेत आहेत. 2 महिने आहेत, फक्त 2 महिने, 2 महिन्यांचा बदल अटळ आहे. लोकसभेमध्ये गद्दारी हा विषय थोडा चालला, आता एवढा चालेल. गद्दारीला क्षमा नाही, गद्दारी विरुद्ध इमानदार, गद्दार विरुद्ध इमानदार अशी लढाई आहे.
सर, 58 वर्षानंतर संघावरील बंदी हटवण्यात आलेली आहे. सरकारी कर्मचारी देखील आता सहभागी होऊ शकणार आहेत. 4 जून नंतर असं काय घडलं की संघावरील ही 58 वर्षाची बंदी हटवण्यात आलेली आहे? काँग्रेसने देखील याच्यावरती सडकून टीका केली.
नाही, असं आहे की ज्या पद्धतीने गांधींची हत्या झाली आणि जेव्हा वल्लभभाई पटेलांनी गोळवळकरांना सांगितलं, हे मला मान्य आहे की गांधींची हत्या RSSने केलेली नाही, पण मी स्पष्टपणाने तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही तयार केलेल्या वातावरणामुळेच गांधींची हत्या झाली. हे कोण म्हणालं? वल्लभभाई पटेल. आणि ते पत्र आहे.
त्यांची काही कृतीच अशी आहे. संविधानावर बहिष्कार घाला, तिरंगा लावू नका, हे सगळं रेकॉर्डवर आहे ना. कालच एक पुस्तक वाचत बसलेलो, दाखले घेत.
काय खाल्लंय?
मनुस्मृती हेच आमचं संविधान आहे. म्हणजे या सगळ्या आमच्या भगिनी यांच्याबद्दल जे काय लिहिलंय ते मी आता ह्यांच्यासमोर बोलूही शकत नाही. असे विकृत लिहिणाऱ्यांना तुम्ही संविधान म्हणू शकतात, यातच तुमची कळून येते. आणि पॉलिटिक्स ऑफ हेट जगामध्ये कधीच चालत नाही. अरे जर्मनीत नाही चालू शकलं. जगाच्या पाठीवर जिथे जिथे पॉलिटिक्स ऑफ हेट आलं, द्वेषाचं राजकारण आलं, तो देश डुबला. अफगाणिस्तान, पाकिस्तान, इराण, इराक डुबला, लिबिया डुबला, श्रीलंका डुबला. श्रीलंकेत तर शेवटी परिस्थिती आली की त्यांनी राजवाडा आणि प्राईम मिनिस्टरचं निवासस्थान लोचलं. तुम्ही मनुष्यामध्ये भेदभाव करून राजकारण आणि तुमचं हे चालूच शकत नाही गव्हर्नमेंट. आज महाराष्ट्र देशाचं तुम्ही विभागणी करा ना. ईशान्येला कोण आहेत जास्ती? ख्रिश्चन आहेत. खाली केरळामध्ये कोण आहेत जास्ती? ख्रिश्चन आणि मुसलमान आहेत. काश्मीरमध्ये कोण आहेत जास्ती? या सगळ्यांना एकत्र करून जवाहरलाल नेहरू, गांधी आणि आंबेडकरांनी हे राज्य, ही राष्ट्रव्यवस्था स्थापन केली. त्याला जर तुम्ही सुरुंग लावणार असाल तर तुम्ही देशाला सुरुंग लावताय. त्या गजापूरमध्ये इतिहासामध्ये कधीही एकही सण त्यांनी एकट्यांनी साजरा केलेला नाही. गणपतीची मिरवणूक अख्खं गाव काढतं, ईदचा ते मोहरमचा तो ताजिया अख्खं गाव काढतं. मी काल गजापूरच्या सगळ्यांशी बोललो, तिथल्या प्रमुख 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 सगळ्यांशी बोललो. ते म्हणाले आमच्या गावातच कधी वाद नाही झाले. हे दरोडेखोर कोण होते बाहेरनं हेच आम्हाला समजत नाही. रडत होता, बायका रडत होत्या, आमच्या पोरांना मारलं म्हणाले, आमचं सोनं नाणं लुटून नेलं. एखाद्या छोट्याशा शिवकालीन गावाला, अरे कसले शिवभक्त, हे कसले शिवभक्त, हे तर दरोडेखोर अतिरेकी आहेत. फक्त अतिरेकी आणि दरोडेखोर असे निर्घृणपणाने वाचू शकतात.